आज आपण जी भाजी बनवणार आहोत ती लहानांपासून थोरांपर्यंत घरातील प्रत्येक व्यक्तीला आवडणारी अशीच आहे. घरात भाजीला काही नसेल आणि फक्त बटाटे असतील तर आपण ही भाजी वरण भाताबरोबर किंवा चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकतो. चटपटीत अशा आपण बटाट्याच्या काचऱ्या करणार आहोत. करायला अगदी सोप्या पण चवीला अगदी चविष्ट, सगळ्यांनाच आवडतात घरात अगदी. तुम्हाला वाटेल की काय ह्या बटाट्याच्या काचऱ्या दाखवल्या, सगळेच बनवतात, परंतु प्रत्येकाच्या घरातली करण्याची पद्धत वेगळी असते, म्हणून मी आज ह्या बटाट्याच्या काचऱ्या दाखवलेल्या आहेत. नमस्कार, मी सुषमा, खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या किचनमध्ये. तर पटकन काचऱ्या बनवायला घेऊया. इथं मी तीन ते चार बटाटे घेतलेले आहेत. बटाटे छान सोलून घ्यायचे आणि आपण अशा आता त्याच्या काचऱ्या करणार आहोत. काचऱ्या करायसाठी आपण जो स्लायसर असतो वेफर्स बनवण्याचा त्याचा वापर करायचा आणि त्या काचऱ्या जरा अशा जाड बनवायच्या, म्हणजे दिसायला छान दिसतात. जरा थोड्या शिजायला जरी वेळ लागला अशा जाड काढायच्या, म्हणजे मग काय होतं दिसायला खूप सुंदर दिसतात. थोडा वेळ लागतो शिजायला, वेळ म्हणजे किती, पाच ते सात मिनटं, पण खूप छान दिसतात आणि मोडत नाहीत, शिजल्या तरी मोडत नाहीत, छान दिसतात. माझ्या घरामध्ये माझ्या मुलीला किंवा माझ्या मिस्टरांना ह्या बटाट्याच्या काचऱ्या खूप आवडतात आणि झटपट बनतात, त्यामुळं मी नेहमीच बनवते. आता ह्या काचऱ्यांना पटकन आपण फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी आपण तेल घेतलेलं आहे तीन ते चार चमचे आणि त्यामध्ये मोहरी घातलेली आहे. शिवाय आपण यामध्ये अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. ते दोन्ही छान तडतडून द्यायचं आणि चार ते पाच पानं आपण कढीपत्त्याची घालायची. आपली छान तडतडली की आपण यामध्ये अर्धा चमचा हळद घालणार आहोत. नेहमीप्रमाणे प्रत्येक भाजीमध्ये थोडीशी हळद वापरलीच पाहिजे. तर यामध्ये आपण जे बटाट्याचे स्लाइस करून घेतले होते ते यामध्ये घालणार आहोत. बटाट्याचे स्लाइस पाण्यामध्ये ठेवलेमध्ये ठेवल्यामुळं अजिबात आपले काळे पडले नाहीत, इथं पाहू शकताय तुम्ही. आणि ह्या काचऱ्या आणि एकसारख्या झालेल्या आहेत, त्यामुळे नेहमी तुम्ही बटाट्याच्या काचऱ्या करताना असे स्लाइस करत जावा, म्हणजे एकसारखे दिसतात, म्हणजे लहान मुलांना असे एकसारखे ब्ला बटाट्याचे काप खायला आवडतात. आता या हळदीमध्ये आणि तेलामध्ये हे बटाटे आपण छान परतून घेणार आहोत. थोडेसे मऊ होईपर्यंत छान परतून घ्यायचे सुरुवातीला हे बटाटे. साधारण इथं तीन ते चार मिनटं मी छान बटाटे मऊ मऊ होईपर्यंत परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. इथं मी जे लाल तिखट वापरलेलं आहे ते कांदा लसूण मसाला, घरातला ठेवणीतला मसाला असतो तो एक चमचाभर घातलेला आहे. तुम्ही इथे लाल मिरची पावडर जरी वापरली तरी चालू शकते. तर उपवासासाठी खाणार असाल तर फक्त लाल मिरची पावडर जरी वापरली तरी चालू शकते. आता यामध्ये मी थोडासा अर्धा चमचा गोडा मसाला वापरलेला आहे. गोडा मसाल्यामुळे सुद्धा खूप छान टेस्ट येते.
तुमच्याकडे गोडा मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला वापरला तरी चालू शकतो. शिवाय पाव चमचा आपण धने पावडर वापरलेली आहे आणि पाव चमचा जिरे पावडर वापरलेले आहेत. मगाशी फोडणीमध्ये हिंग टाकायचं राहून गेला, त्यामुळे आपण फोडणीमध्ये थोडासा हिंग वापरतोय, कारण बटाटा पचायला थोडा जड असतो, त्यामुळे गॅसेस होतात, त्यासाठी थोडासा हिंग वापरायचा म्हणजे हलका होतो पोटासाठी. आता हे सगळे मसाले छान त्या बटा बटाट्यांच्या काचऱ्यांना लागले पाहिजेत असं आपण परतून घेणार आहोत. इथं पाहू शकताय जाड काचऱ्या असल्यामुळं अजिबात ह्या काचऱ्या तुटत नाहीयेत. आता वरून चवीनुसार थोडं मीठ घातलेलं आहे आपण. आता मीठ घालून परत आपण छान परतून घेणार आहोत. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये कूट घालू शकता, परंतु मला यामध्ये कूट आवडत नाही त्यामुळे मी कूट घातलेला नाही. वरून थोडासा पाण्याचा हपका मारायचा आहे आणि आपण या वाफेवरती काचऱ्या होऊन देणार आहोत. चांगली पाच ते सात मिनिटाची छान वाफ काढून घ्यायची, म्हणजे काचऱ्या एकाच वाफेमध्ये छान शिजतात. पाच ते सात मिनिटाची वाफ झाल्यानंतर आपण पाहूया बटाटा आपला झाला आहे का तो. छान मऊ झालेला आहे बटाटा, तुटतोय. खूप जास्तही बटाटा शिजवायचा नाही काचऱ्यामध्ये, थोडासा कच्चासा असा बटाटा ठेवायचा म्हणजे दिसतात छान काचऱ्या. इथं पाहू शकताय मोडतोय बटाटा म्हणजे शिजलेला आहे. यापेक्षा जास्त बटाटा आपण शिजवायचा नसतो काचऱ्यामध्ये, म्हणजे त्याची टेस्ट खूप सुंदर लागते. आता वरून थोडी गार्निशिंगसाठी आपण कोथिंबीर घालणार आहोत. आता हा पदार्थ कोणतंही वाटण न करता, कांदा, लसूण, टोमॅटो कुठलाही पदार्थ न घालता फक्त थोडेसे बेसिक मसाले घालून अतिशय सुंदर चटपटीत असा हा बटाट्याच्या काचऱ्या बनतात. आणि तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, वरण भाताबरोबर, बटाटे चपातीबरोबर किंवा तुमच्याकडे काही भाजी नसेल घरात त्यावेळेला तुम्ही अशी भाजी झटपट करू शकता. एक निवेदन करते, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच पारंपरिक सोपे पदार्थ पाहता येतील. आणि हो, लहान मुलांना तर खूपच आवडतो ही बटाट्याच्या काचऱ्या. माझ्या मुलीला तरी कधीही द्या तुम्ही, सकाळ दुपार संध्याकाळ कधीही या बटाट्याच्या काचऱ्या दिल्या तरी ती आवडीनं खाते. शिवाय माझ्या मिस्टरांना मिस्टरांनाही बटाट्याच्या काचऱ्या खूप आवडतात. अशा ह्या ब बनवायला अतिशय सोप्या आणि चटपटीत बटाट्याच्या काचऱ्याची ही भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली का ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही कशा पद्धतीने बटाट्याच्या काचऱ्या बनवता तेही सांगा. झटपट बनणारी अशी ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये नक्की शेअर करा. रेसिपीला नक्की लाईक करा आणि हो, सुषमा's किचनला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.